नमस्कार मित्रांनो, आता आपण पालघरमध्ये आलेलो आहे. पालघरमध्ये तलासरी या गावामध्ये आणि तुम्हाला मी एकदम चांगला असा नजारा दाखवणार. इथं वेगवेगळ्या जातीच्या प जातीचे पक्षी ह्या सरांनी इथं पाळलेले आहेत, तर जे मी तुम्हाला दाखवतो. म्हणजे थोडे थोडे का होईना, पण प्रत्येक जातीचा पक्षी तुम्हाला इथं बघायला मिळेल. तुम्ही बघू शकता, हे जे तुम्हाला टुनटुन चाललेलं दिसतंय हे आहे बदक. तर बदकसुद्धा इथं पाळल्या जातं, ते बघा. आणि हे जर पक्षी तुम्ही बघितलं असेल, ब पक्षी बघा, या टर्की असं म्हणतात. जवळजवळ दहा ते बारा किलोपर्यंत हा पक्षी होतो आणि दिसायला खूप ॲक्टिव्ह असतो. तो शोसाठी सुद्धा हा पक्षी पाळला जातो आणि मीटसाठी सुद्धा पाळला जातो. बघू शकता, पाक असा एकदम पिसारा फि फुलून हा बसलेला आहे. आता सकाळची आठ वाजता, आठ साडेआठची वेळ आहे. तर मागं बरेचसे कमेंट केल्या होत्या की आपण टर्कीबद्दल सुद्धा माहिती दिली होती की सर टर्कीचा व्हिडिओ टाका आणि टर्कीवर व्हिडिओ बनवा. तर मित्रांनो, ह्या असा हा टर्कीचा पक्षी असतो. टर्कीचा पक्षी जर तुम्हाला घ्यायचा पण असेल तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की कडं तुमचा नंबर टाका किंवा कमेंटमध्ये मेसेज करा, तुम्हाला टर्की हा पक्षी मिळून जाईल. आणि बदकसुद्धा तुम्ही बघू शकता, बदकसुद्धा अतिशय सुंदर असे बदक आहेत, पांढरे शुभ्र. आणि याला सिल्की कोंबडी असं म्हणतात, जे की घरामध्ये शोसाठी वापरला जाते. तुम्हाला दाखवतो मी, हे बघा, म्हणजे पूर्ण हिच्या हिची खासियत अशी की पूर्ण हिच्या अंगावर पूर्ण केस असतात, पायावर सुद्धा केस असतात. तुम्ही बघू शकता पायसुद्धा. याला सिल्की कोंबडी असं म्हणतात. आता हा जो कोंबडा दिसत आहे तुम्हाला मित्रांनो, तर हा कोंबडा कडकनाथचा आहे. याला प्युअर कडकनाथ म्हणतात. म्हणजे पूर्ण काळा हा कोंबडा असतो. याचा वरचा तुरा सुद्धा तुम्हाला दिसत आहे की हा काळा आहे. आणि नंतर मीठसाठी जर तुम्ही याला कापलं तरी हा एकदम पूर्ण काळा असतो, तर रक्तसुद्धा त्याचं काळं असतं. याच्यानंतर पुढं जाऊ आपण, हा जो कोंबडा आहे तर हा कोंबडा हा कावेरीचा कोंबडा आहे, जवळजवळ साडेसहा महिन्याचा कोंबडा आहे हा. त्याच्यानंतर जाऊ आपण असीलकडे. म्हणजे सगळं एक एक दोन दोन का होत नाही नग हा तुम्हाला पाहायला मिळतो. उठ रे बाबा, उठ ना, अरे उठ, अरे उठत सुद्धा नाही. हे बघा, हा असीलचा कोंबडा आहे मित्रांनो, बघू शकता. ही सिल्की कोंबडी जी मी तुम्हाला दाखवली, जी शोसाठी पाळतात. आणि या सगळ्या कोंबड्या जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही आमच्या स आमच्यासोबत संपर्क साधू शकता. या पालघरमधून आता मी बऱ्याचशा कोंबड्या आपल्या जालना जिल्ह्यामध्ये, मराठवाड्यामध्ये, जालना जिल्ह्यामध्ये मी घेऊन येत आहे. जर तुम्हाला बघायला यायचं असेल किंवा विकतसुद्धा घ्यायचं असेल तर एकदम चांगल्या रेटनं आपण तुम्हाला ते देऊ.
तर मित्रांनो, हा फॉर्म तुम्हाला कसा वाटला बघा. आणि याच्यानंतर तुम्हाला ब्रुडिंगला पक्षी टाकलेले, आणखी त्यांनी पक्षी मागवलेले, ते पक्षीसुद्धा तुम्हाला एकदा ब्रुडिंग एरियामध्ये मी दाखवतो. तर स्किप न करता संपूर्ण व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. हे आलो आपण आता ब्रुडिंग एरियामध्ये, जिथे की पक्षी ब्रुडिंगसाठी टाकलेला आहे. हा जो पक्षी दिसतो मित्रांनो, हा तुम हा पूर्ण सिल्की पक्षी आहे. हे बघा, याच्या बऱ्याचशा पक्ष्यांच्या डोक्यावर तुम्हाला टोपी दिसेल. हे बघा, आता इथं अंधार असल्यामुळे एवढं दिसत नाही. हा पक्षी सिल्की आहे. सिल्की नंतर जाऊ आपण टर्कीकडे. टर्कीचा पिल्लू, जे छोटे छोटे पिल्लं असतात ते अशा पद्धतीचे दिसतात. हे टर्कीचे पिल्लं आहेत, जे की बाहेर राज्यातून यांनी मागितले मागवलेले आहेत. हे बघा, हे पाण्याचं असतं पाणी. आणि सेम तुम्ही याला टर्कीच्या पक्षाला सुद्धा सुरुवातीला स्टार्टरचं फीड द्यायचं आहे. हे सिल्कीच्या पक्षाला प्री स्टार्टरचं फीड असं द्यायचं आहे. अशा सुंदर पद्धतीनं यांनी खूप ब्रुडिंग केलेली आहे. आणि तुमच्याकडे जर पक्षी असले छोटे छोटे तर अशाच पद्धतीनं तुम्ही ब्रुडिंग करा. काही जर माहिती लागली असेल तर माहिती नक्की विचारा. अशा वेगवेगळ्या आता याच्यामध्ये कडकनाथ सुद्धा आहेत, वनराज गिरिराज सुद्धा आहेत आणि सोनाली सुद्धा आहेत. अशा पूर्ण मिक्स पद्धतीचे याच्यामध्ये यांनी पक्षी टाकलेले आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला जर पक्षी लागत असेल तर आमच्यासोबत संपर्क नक्की साधा. आणि हे बघा तुम्ही, रात्रीच आपण यांना पक्षी आणून दिलेले आहेत. तर चला, धन्यवाद, भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. Bye bye.